नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सुनीता विल्यम हे नाव आज घरोघरी चर्चेले जातं. 8 दिवसाच्या भरवशाने ही अवकाशात गेली, पण 286 दिवस परत पृथ्वीवर येण्यास लागले. तिच्या मनात पण नव्हतं की अशी एखादी काही गोष्ट घडेल आणि आपल्याला अवकाशात अडकून राहावं लागेल. पण जे घडायचं ते घडलं. पण हा 286 दिवसाचा जो संयम आहे हा अनेकांच्या लक्षात येत नाही. लोक या गोष्टीकडे अजिबात गांभीर्याने पाहत नाहीत. देवाला जातात, नारळ हार पेढे करतात आणि देवाकडून फार मोठी अपेक्षा करतात. आणि जर मनासारखं घडत नाही असं वाटलं किंवा घडतसुद्धा नाही आणि घडणारसुद्धा नाही, आणि इतका चिडचिडेपणा करतात, रागाला येतात, ह्याला दोष द्या, त्याला दोष द्या, ह्याच्यावर टीका करा, त्याची टिंगल टवाळी करा, नशिबाला दोष देतात, देवाला दोष देतात. पण संयम नावाचा प्रकार अजिबात भाविकांकडून दिसून येत नाही. थोडा जर विचार केला तर संयमाचं यश कसं असतं हे प्रत्येकाच्या लक्षात येईल. साईबाबांनी सुद्धा सांगितलं, श्रद्धा आणि सबुरी. एका ठिकाणी सांगितलं वेट अँड वॉच. पण आपण काही करत नाही. आपल्याला वाटतं आपण जे केलं आहे ते देवाने निस्तरावं, आपल्या मनात जे आहे ते देवाने पूर्ण करावं, म्हणजे आम्ही पुन्हा व्हॉट्सअप खेळायला रिकामे. भाविकांनो, अध्यात्म एवढं सोपं नाही. तुमच्या मनासारख्या गोष्टी घडणं तेही सोपं नाही. पण प्रयत्न केले आणि विश्वास ठेवला आणि त्याच्यानंतर जर संयम पाळला तर सर्व काही मनासारखं होतं. बरं, सगळ्याच गोष्टी मनासारखं होतील सांगता येत नाही. आणि का व्हाव्यात, आपण कोण? नारळ हार पेढ्यावर जर एवढ्या गोष्टी झाल्या असत्या तर दुसरं कोणते काम करण्याची गरजसुद्धा भासली नसती. पण झालं आहे काय, लोकांना वाटतं की सगळं देवाने करावं आणि आम्ही आपलं निर्धास्त राहावं. झालं देवाने केलं, नाही झालं देवाला दोष देणे, हा प्रकार कुठेतरी थांबायला हवा. ह्या सुनीता विल्यमनी अवकाशात कसे दिवस काढले असतील? 286 दिवस साधी गोष्ट नाही. दुसरा कोणताही पर्याय नाही. आपण त्या गोष्टीकडे खरं जर गांभीर्याने पाहून विचार केला तर किती जीवन अवघड आहे. तिच्या मनालासुद्धा ही कल्पना नव्हती की आपण गेल्यानंतर आपल्याला असा त्रास होईल आणि कळत न कळतसुद्धा आपल्याला अनेक संकटांना तोंड द्यावं लागेल. आपण पृथ्वीवर जिथं सगळ्या सोयी आहेत, जिथं अनेक पर्याय आहे, तिथंसुद्धा आपण संयम पाळत नाही.
आणि आपण आपल्याला त्रास करून घेतो. जो संयम पाळतो त्याला यश निश्चित मिळतं. संयम महत्त्वाचा आहे. भाविकांना ही घटना घडल्यानंतर खरोखर या गोष्टी आपल्या जीवनाला वेगळं वळण देणाऱ्या आहेत. कुणीतरी सांगायला पाहिजे, पण माझ्या अल्पज्ञानाने मी म्हटलं आपल्या भक्तांना तरी सांगावं. एक दोन चार भक्त जरी सुधारले तरी बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होण्यासारख्या आहेत. संयमासारखा मित्र नाही. जो संयम करतो, संयम पाळतो, त्याला खरोखर यश मिळतं. मी सुद्धा पिठापूरला असतो, श्रीपादांच्या जवळ आहे, कलियुगाचे तारक आहेत. मला सुद्धा काही गोष्टी मनासारख्या घडण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागते, पण मी विश्वास ठेवून जगतो, विश्वास ठेवून कार्य करतो आणि भविष्यात मात्र यश मिळतं. एका गोष्टीला तर मला जवळजवळ 2.5 वर्ष वाट पाहावी लागली. जे काम 1 मिनिटाचं होतं तो 1 मिनटं सोडा, मला 2.5 वर्ष वाट पाहावी लागली. अखेर ते काम झालं, पण 2.5 वर्षामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी जो आधार दिला तो अप्रतिम होता. मी समजून घेतल्यामुळे मला तो पुढे त्रास झाला नाही, पण मला खात्री होती की योग्य वेळी श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः यामध्ये लक्ष घालतील आणि माझी अडचण दूर करतील. मी त्यामध्ये गुंतून राहिलो नाही, पण वेळोवेळी प्रार्थना करत होतो. आणि जीवनात कसं जगायचं, एखादी समस्या आल्यानंतर काय करायचं, अनेक समस्यांना तोंड दिल्यामुळं, संकटांना तोंड दिल्यामुळं थोडी आयडिया होती. गांगरून गेलो नाही, घाबरलो नाही. परंतु परवाच्या फेरीला महाराजांनी माझ्या मनासारखं केलं, मला खूप आनंद झाला. पण त्यासाठी मला 2.5 वर्ष वाट पाहावी लागली. लोक 2.5 मिनटं वाट पाहत नाहीत. अहो, साधा गोष्ट सांगायची झाली तर पिठापूरला जेव्हा बुकिंगच्या वेळेस मी तिथला नंबर देतो, कारण मी सोलापूरला राहायला आहे, स्वामी समर्थ भवन पिठापूरला आहे. मी तिथला नंबर दिल्यानंतर 1-2 वेळा नंबर लागत नाही, जर लागला तर तिथं उचलत नाही. त्यांच्या अडचणी वेगळ्या असतात, कोण कुठे गेलेलं असतं, कोणी यायला उशीर असतो, तिथली फोन लाईन बिघडलेली असते. मला दिवसातून 10-15 फोन येतात की तिथला नंबरच लागत नाही. परत मी सांगतो पुन्हा एकदा करा, केल्यानंतर फोन लागतो. 2-4 वेळा फोन करावा लागतो, काही अडचणी येतात. मला फोन लागतो, माझे फोन त्यांना लागतात, पण बऱ्याच वेळा भाविक चुकतात, गडबड करतात, गोंधळ करतात आणि चिडचिडपणा करतात. फोनसाठी थांबत नाही, तर तुमच्यावर कृपा होण्यासाठी तुम्हाला किती वेळ वाट पाहावी लागेल याचा प्रत्येकाने विचार करा. तुम्ही ज्या दिवशी संयम राखायला सुरुवात करताल तुमचा तो स्वभाव होईल आणि मग तुम्हाला आलेली संकटसुद्धा काही वाटणार नाही. कारण एक मनाची कल्पना करा की परमेश्वर जे करेल ते चांगलंच करेल, कारण तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगले प्रयत्न करतात आणि तुमचं चांगलंच होणार आहे. पण संयम जर ठेवला आणि संयमाबरोबर जर मैत्री केली आणि वाट पाहिली तर तुम्ही ज्या ज्या गोष्टी तुम्ही मनात योजलेल्या आहेत या कलियुगाचे तारक श्रीपाद श्री वल्लभ अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या जीवनाला दिशा द्या, दिशा देतानाच हा विचार करा की वेट अँड वॉच, आपण थांबायला पाहिजे, देवावर श्रद्धा ठेवायला पाहिजे, सबुरी राखायला पाहिजे. आणि आपल्या काही फार मोठ्या मागण्या नाहीत. समस्या नाही असा मनुष्य नाही, उपाय नाही अशी समस्या नाही, सर्व समस्येवर उपाय आहे. प्रयत्न करा, संयम पाळा. सुनीता विल्यमसारखी तर परिस्थिती आपली नाही, आपल्याला अनेक पर्याय आहेत, पण आपला स्वभाव बदलायला पाहिजे. स्वभाव बदला, विचार बदला, आचरण बदला, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. आणि मनासारखं करण्यासाठीच श्रीपाद श्रीवल्लभांनी या पृथ्वीवर आपल्या सामान्य भक्तासाठी अवतार घेतलेला आहे. त्यांना स्मरून आपण चांगलं आचरण करू आणि वाट पाहून आपल्याला जे हवं ते मिळवण्याचा प्रयत्न करू. आज.